ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त एक जून ते सहा जून सुरक्षा सप्ताह. महावितरण कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात एक जून ते सहा जूनपर्यंत सुरक्षा सप्ताह व जनजागृतीचे कार्यक्रम आहेत. याचाच एक भाग म्हणून काल जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयाच्या वतीनं शाखा कार्यालय राजीव गांधी नगरमध्ये वीज वाहिनी व सुरक्षितता याबद्दल विद्युत ग्राहकांना सुरक्षिततेबद्दल माहिती व प्रशिक्षण देण्यात आलं.
यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या प्रभागातील ज्योतिराव जाधव हे होते. तसेच प्रमुख प्रशिक्षक म्हणून प्रवीण झेंडे, सहाय्यक अभियंता स्नेहल दळवी व अभिजित राजोबा, सम्राट पाटील यांनी सर्व नागरिकांना आर सी सी बी व एल ई सी बी व अर्थिंगबद्दल मार्गदर्शन केलं. या शिबिराचे नियोजन करण्यासाठी सागर माने, सोमा माने, अमर वसगडे, अविनाश बोरसे, सूरज पाटील, प्रथमेश पाटील, श्रीमती स्वाती कांबळे यांनी सहकार्य केलं. प्रस्तावना व सूत्रसंचालन उमेश आवळे यांनी केलं, तर आभार ज्योतिराव जाधव यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.